करून आजच्या सामाजिक ऐक्य परिषदेचे अध्यक्ष पद्मविभूषण महाराष्ट्राचा जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, सामाजिक ऐक्य परिषद तसा हा विषय आपल्या सर्वांसाठीच नवीनच आहे. निवडणुकीचा काळ आहे आणि सर्व समाजाला एकत्र आणण्याची ही जी भूमिका आमचे मित्र डॉक्टर मंगेश आमले यांनीही आपल्यासमोर मांडली आणि स्वतः आदरणीय पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, खऱ्या अर्थाने नवी मुंबईसाठी एक मोठी पर्वणी आहे. आम्हाला वेळ 3 मिनिटात दिलेला आहे. मी कालपासून विचार केला, मला काल आमलेचा फोन आला की आपल्याला 3 मिनिटं या विषयावर बोलायचं. आता आपण पाहिलं, अनेक वक्ते बोलले, विशेष करून आव्हाड साहेबांनी जो इतिहासापासून आजच्या स्थितीपर्यंत जो विषय मांडला यापेक्षा फार अधिक बोलणं उचित नाही. वेळ मर्यादित आहे म्हणून मी विषय सुद्धा मर्यादित आपल्यासमोर मांडतो. माझा विषय भविष्यातील नवी मुंबईचं सामाजिक ऐक्य. कारण आपल्याला माहिती आहे की नवी मुंबईमध्ये 1965 साली MIDCची स्थापना झाली, 1972 साली सिडकोची स्थापना झाली आणि 1992 साली नवी मुंबई महानगरपालिकेची ग्रामपंचायतीमधून महापालिका स्थापना झाली. ह्या सर्व घडामोडी होत असताना किंवा हे सर्व घडत असताना हा जो नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्राचा 104 किलोमीटरचा एरिया, यामध्ये शहरासाठी हे 21व्या शतकातलं शहर म्हणून आज उदयास आलं, परंतु मूळ या ठिकाणची गावगावठण आहे आणि MIDCच्या बाजूला जी लोकवस्ती झाली, झोपडपट्टी झाली, ह्या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर विकासातील असमतोल हा सुद्धा सामाजिक ऐक्य बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. त्याचं उदाहरण हे नवी मुंबई आहे.
कारण आपण पाहिलं, शहरामध्ये जो विकास झाला तो सिडकोच्या माध्यमातून केला, शासनाच्या माध्यमातून केला. गावगावठाणांवरती अन्याय करून जगाचा हा पहिला प्रकल्प आहे ज्याला 100% जमीन ही पूर्ण त्या प्रकल्पासाठी दिली गेली. नंतर आंदोलन झाले, स्वतः साहेब मुख्यमंत्री होते, 12.5% विषय आला, 8.75% लोकांना जागा मिळाली. लोक आज गावगावठाणाचे तरुण, झोपडपट्टीमधला तरुण किंवा विकसित शहरातला तरुण हा कुठेही आज जो काही शिक्षण घेतोय, महाविद्यालयात जातोय किंवा प्राथमिक शिक्षणापासून माध्यमिक शिक्षणापर्यंत जे काही त्याचं शिक्षण मिळते ते नवी मुंबईत मिळते. नवी मुंबई हा शैक्षणिक हब आहे, परंतु आपण जर पाहिलं, हे तरुण एक ठिकाणी शिकताय, परंतु त्यांच्या राहण्याच्या जागामध्ये जो विकासाचा असमतोल आहे त्यामुळे त्यांच्या मनामध्ये नैराश्य आहे. हे नैराश्य जर आपण येत्या काळात थांबवलं नाही, त्याच्यावरती विकासाचा समतोल साधला नाही, तर आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी सामाजिक ऐक्य बिघडल्याशिवाय राहणार नाही, असा मला स्वतःचा अभ्यास आहे. मी या शहरामध्ये 1994-74 पासून राहतो, 50 वर्ष झाले. या शहरामध्ये कधीही कुठेही जातीय दंगली झालेल्या नाही. ज्या काही दंगली झाल्या किंवा जे काही आंदोलनं झाली त्या जमिनीसाठी झाल्या, अन्यायाच्या विरुद्ध झाल्या, पाणी वाटपासाठी झाल्या, वीज बिलाच्या विरुद्ध झाल्या, परंतु जातीय दंगल या नवी मुंबईमध्ये गेल्या 55 वर्षापासून घडलेली नाही, याचा मी साक्षी आहे. कारण लोक इथले विकासाच्या मागे आहेत आणि मग विकासामध्येच जर असमतोल असेल तर आपल्याला सामाजिक ऐक्य मिळवणं कठीण जाईल. म्हणून माननीय शरदचंद्र पवार साहेबांना माझी विनंती आहे, निवडणूक तोंडासमोर आहे, आज हा विषय राजकारणाचा विषय नाही या ठिकाणी, परंतु राजकारणाशिवाय आपल्याला आपल्या देशात कुठलंही सामाजिक काम करता येणार नाही. घटनेमध्ये अधिकार दिले, जे काही या देशाच्या विकासासंबंधी धोरण ठरवण्याचा अधिकार हे राजकीय प्रतिनिधींना आहे, लोकप्रतिनिधींना आहे, आणि त्यामुळं ही आपली तुमची माझी जबाबदारी आहे. मग माझी विनंती आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये जे सरकार आपल्या माध्यमातून बदलणार आहे, बदललेल्या सरकारमध्ये नवी मुंबईच्या या कार्यक्षेत्रामध्ये झोपडपट्टी, गावगावठाण आणि आमचे जे शहर ह्या सर्वाचा विकास एकाच समतोलाने झाला पाहिजे, तर आणि तरच या ठिकाणचं सामाजिक ऐक्य टिकेल. आपण येणाऱ्या निवडणुकीसाठी आमच्या महाविकास आघाडीपैकी कुठल्याही ज्याच्याकडे सर्वार्थाने इलेक्टिव्ह मेरिट असेल अशा कुठल्याही उमेदवाराला आपण उमेदवारी द्या, त्याला आम्ही मेहनतीने, श्रद्धेने आणि निष्ठेने निवडून आणू, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.